नमस्कार मंडळी, Vibhuti Darshan या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. लवकरच महाशिवरात्री येणार आहे आणि महाशिवरात्रीचं महाव्रत हे आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप पवित्र आणि मोठ्या प्रमाणात साजरं केलं जाते. पण महाशिवरात्रीचं व्रत किंवा उपवास कसा करावा, कोणी करावा, या दिवशी कोणते पदार्थ खाऊ नये आणि कोणते पदार्थ खावे याविषयीची जर तुम्हाला माहिती नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, नक्की बघा. उपवास कसा करायचा आहे तर जाणून घेऊयाच, पण यासोबतच उपवास कसा सोडायचा आहे, कोणता पदार्थ खाऊन उपवास सोडायचा आहे, तसेच उपवास सोडायच्या आधी आपल्याला एक काम नक्की करायचं आहे, तर जाणून घेऊया ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. आपल्या हिंदू धर्मामध्ये बरेचसे व्रत वैकल्य आहे आणि त्यातले काही व्रत हे अतिशय महत्त्वाचे आहे. त्यामधलं महत्त्वाचं व्रत हे महाशिवरात्रीचं. असं म्हणतात की महाशिवरात्रीच्या दिवशी माता पार्वतीचा आणि भगवान शंकराचा विवाह झाला होता. तर दुसऱ्या आख्यायिकेनुसार असं म्हणतात की या दिवशी समुद्रमंथनातून जे हलाहल नावाचं विष बाहेर निघालेलं होतं तर ते विष भगवान शंकरजीने प्राशन केलं होतं आणि त्यामुळे भगवान शंकरजीला खूप त्रास होत होता, त्यामुळे ते व्याकुळ झाले होते आणि भगवान शंकरजीला शांत करण्यासाठी अनेक देवी देवता वेगवेगळ्या औषधी शोधत होते आणि देवी देवतांना जेही मिळत होतं तर ते भगवान शंकरजीच्या अंगावर टाकण्यात येत होतं. त्यामध्ये त्यामध्ये कोणी पाणी टाकत होतं, कोणी गंगाजल टाकत होतं, कोणी दही टाकत होतं, कोणी दूध, तर कोणी वनस्पतीपासून मिळालेले रस शंकरजीच्या अंगावर टाकत होते. त्यामध्ये उसाचा रस होता, त्यामध्ये भांग होता. तर हे जे द्रव पदार्थ होते याचा अभिषेक एक प्रकारे शंकरजीच्या अंगावर होत होता. तर त्यामुळेच तेव्हापासून शंकरजीच्या पिंडीवर अभिषेक केला जातो. तर हे जे पदार्थ सांगितलेले आहे त्यामध्ये शहद सुद्धा आहे, पंचामृत सुद्धा आहे, तर याचा सुद्धा अभिषेक केला जातो. भगवान शंकरजीला चंदन लावल्या जाते, कारण चंदन हे शांत करण्यासाठी असते, थंड प्रवृत्तीचं असते. तर त्यामुळे भगवान शंकरजीला हलाहल विष प्राशन केल्यानंतर शांत करण्यासाठी चंदनाचा वापर सुद्धा केलेला होता. आजही आपण बघतो की शिवलिंगाला चंदन अवश्य लावलं जाते. तर हे झालं महाशिवरात्रीच्या दिवशी. त्या काळी काय झालं असेल याची आख्यायिका आपल्या पौराणिक कथांमध्ये सांगितलेली आहे. महाशिवरात्रीच्या दिवसाला जलरात्री म्हणून सुद्धा ओळखलं जाते आणि या दिवशी सर्व देवी देवता उपवासी होते, त्यांना उपवास घडला होता, म्हणून पृथ्वीवरील सर्व लोकांना या दिवशी उपवास करण्यास सांगितलेला आहे. तर जेही कोणी इच्छुक असेल अशा लोकांनी महाशिवरात्रीचं व्रत अवश्य करावं. स्त्रियांनी आणि पुरुषांनी हे व्रत अवश्य करावं. आता मुले जे ज्यांच्याच्याने उपाशी राहणं होत असेल अशा लोकांनी हे व्रत केलं तर त्यांना नक्कीच त्याचा चांगला फायदा मिळतो. आता या दिवशी कोणते पदार्थ आहेत जे खाल्ले पाहिजे किंवा असे कोणते पदार्थ आहे जे या दिवशी अजिबात खाऊ नये, वर्ज्य करावे. त्यामध्ये सर्वात पहिला पदार्थ आहे जो वर्ज्य करावा तो म्हणजे साबुदाणा, दुसरा म्हणजे भगर. या दोन्हीमध्ये कॅलरीज खूप जास्त असतात. साबुदाण्यामध्ये तर खूप जास्त असते, भगरमध्ये कमी असते.
पण साबुदाण्यामध्ये, कारण आपण साबुदाण्यामध्ये बटाटा टाकतो, शेंगदाण्याचा कूट टाकतो आणि हे खिचडी तयार करून आपण ते उपवासाला खातो, तर अशा प्रकारचे पदार्थ उपवासाला अजिबात खाऊ नये. त्यानंतर दुसरा पदार्थ आहे भगर. भगरसुद्धा उपवासाला खूप मोठ्या प्रमाणात खाल्ला जातो. भगरचे वेगवेगळे पदार्थ तयार करून तो मग आमटीसोबत खाल्ला जातो किंवा त्याच्या इडल्या बनवून खाल्ल्या जातात किंवा अप्पे बनवून खाल्ले जातात. पण हे जे पदार्थ आहेत याने पोट भरलं जाते, मात्र याने उपवास होत नाही. उपवासाचा खरा अर्थ काय, तर उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे वास्तव्य, म्हणजेच आपलं परमेश्वरासोबत असलेलं वास्तव्य. आपण जर उपाशीपोटी असू तर आपल्याला देव निश्चितच आठवतो. आपलं जर पोट भरलेलं असेल तर आपल्याला देव न आठवता आपल्याला मौज मजा मस्ती यासारखे विचार आपल्या डोक्यामध्ये नेहमी राहतात. तर उपवास म्हणजे परमेश्वराजवळ आपलं वास्तव्य राहण्यासाठी उपवास केला जातो. तर अवश्य उपवासाचा अर्थ समजूनच पदार्थसुद्धा सेवन करावे. त्यानंतर उपवासाला मोठ्या प्रमाणात खाल्ला जाणारा पदार्थ म्हणजे बटाट्याचे पदार्थ. बटाट्याचे पदार्थ खूप मोठ्या प्रमाणात खाल्ले जाते, पण बटाट्या व्यतिरिक्त जर तुम्ही रताळे खाल्ले तर तुम्हाला, कारण बटाटे हे हेवी असतात, रताळे हे हलके असतात, पचायला हलके असतात, तर त्यामुळे रताळे उपवासासाठी अवश्य सेवन करावे. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी कांदा, लसूण, जिरं, मोहरी, मीठ हे जे मसाले आहेत ते वर्ज्य करावे. मोहरीसुद्धा वापरू नये, जिरंसुद्धा वापरू नये, मीठ तर अजिबात वापरू नये. वापरायचं झालं तर अगदी थोड्या प्रमाणात सेंधव मिठाचा वापर तुम्ही उपवासाच्या पदार्थामध्ये करू शकता, मात्र आपल्याला त्या पदार्थापासून चव मिळेल आणि ते पदार्थ चविष्ट होईल आणि आपलं पोट भरेल अशा प्रकारचे पदार्थ या दिवशी अजिबात खाऊ नये. या व्यतिरिक्त तुम्ही कोणत्याही भागामध्ये राहत असाल तर तुमच्याकडे उपवासासाठी वेगवेगळे पदार्थ खाल्ले जात असेल तर त्यामध्ये जास्त कॅलरीजवाले पदार्थ अजिबात खाऊ नये. तर कोणते पदार्थ खावे? काजू, बदाम, शेंगदाणे, गूळ किंवा फळं खावेत. फळामध्ये उपवासाला सर्व प्रकारची फळे चालतात. केळी, सफरचंद, अंगूर, चिकू, खरबूज, टरबूज किंवा नारळ पाणीसुद्धा तुम्ही उपवासाला पिऊ शकता आणि उसाचा रस किंवा संत्र्याचा ज्यूस, मोसंबीचा ज्यूस हा सुद्धा उपवासाला तुम्ही घेऊ शकता. अशा प्रकारे महाशिवरात्रीच्या दिवशी हे पदार्थ खाऊनच व्रत करावं. महाशिवरात्रीच्या दिवशी दोन्ही सांजा उपवास केला जातो. आठ तारखेला आपल्याला दोन्ही वेळेला उपवास ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी नऊ मार्चला उपवास सोडायचा आहे. आता उपवास कसा करायचा तुम्हाला कळलंच असेल, कोणते पदार्थ खावे आणि कोणते पदार्थ खाऊ नये. मात्र उपवास कसा सोडावा आणि उपवास सोडायच्या आधी एक काम अवश्य करायचं आहे, तर जाणून घेऊया उपवास कसा सोडायचा आणि कोणतं काम करून सोडायचा. महाशिवरात्रीचं व्रत हे दोन्ही दिवस केल्या जाते हे आपल्या सर्वांना माहीत आहे, पण शिवरात्रीची पूजा अर्चा केल्यानंतर चतुर्दशी तिथी ही कधी संपते हे आपल्याला सर्वांना माहिती राहत नाही.
तर ज्या दिवशी चतुर्दशी संपते त्याच दिवशी उपवाससुद्धा सोडला जातो. म्हणून यावर्षी चतुर्दशी आठ मार्चला आहे, तर त्यामुळे महाशिवरात्रीचा दिवससुद्धा याच दिवशी आहे. तर या दिवशी पूर्ण दिवसभर आणि रात्रभर उपवास करून तो दुसऱ्या दिवशी चतुर्दशी तिथी संपल्याच्या नंतर हा उपवास आपल्याला सोडायचा असतो. चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी सकाळी स्नानादी होऊन पूजा अर्चा करून बाराच्या आधी आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. म्हणजेच हा उपवास आठ तारखेला केल्यानंतर आपल्याला नऊ तारखेला हा उपवास सोडायचा आहे आणि नऊ तारखेला एक वेळेसच जेवण करून दुसऱ्या वेळेस आपल्याला या दिवशी जेवण करता येणार नाही, तर आपल्याला दहा मार्चला दोन्ही वेळेत जेवण करता येईल आणि दहा मार्चपासून आपण दोन्ही वेळेत जेवण करू शकतो. अशा प्रकारे महाशिवरात्रीच्या व्रताचे काही नियम आहेत, जे नियम पाळून हे व्रत करावे आणि ज्यांना शक्य असेल एवढ्या वेळपर्यंत उपाशी राहणे त्या लोकांनी हे व्रत अवश्य करावे. आणि ज्यांची तब्येत खराब असेल, ज्यांना बरं नसेल, जे लोक अशक्त असेल अशा लोकांनी हा उपवास करू नये. तरीसुद्धा जर कोणाची इच्छा असेल तर मग त्यांनी आठ मार्चला या एकच दिवस उपवास करावा आणि नऊ मार्चला दोन्ही वेळेत जेवण करावं. कारण देवाला काय हवं तर देवाला आपला चांगला भाव हवा. आपण केलेली भक्ती, आपण केलेली उपासना ही शुद्ध मनाने, शुद्ध अंतःकरणाने केलेली असावी तरच ती देवाला पावते. नाहीतर आपण कितीही उपवास व्रत करू किंवा कितीही पूजा अर्चा करू आणि आपले जर कर्म शुद्ध नसेल, चांगले नसेल तर आपल्याला केलेल्या भक्तीचा, आपण केलेल्या देवपूजेचा कोणताच फायदा होत नाही. म्हणून देवपूजा करते वेळी, व्रतवैकल्य करते वेळी ते शुद्ध मनाने, चांगल्या भावनेने करावे. यावर्षी महाशिवरात्रीला अनेक जणांना त्यांच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी, त्यांना यशप्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी हा योग या दिवशी काही योग जोडून आलेले आहेत. तर महाशिवरात्रीचा दिवस अत्यंत चांगला आहे, तर त्यामुळे तुम्ही कोणतेही शुभ कार्य या दिवशी करू शकता. तीनशे वर्षानंतर चार योग जोडून आलेले आहेत. त्यामध्ये सर्वात पहिला सर्वार्थ सिद्धी योग, सिद्धी योग, शिवयोग आणि श्रवण नक्षत्र योग. हे जे योग आहेत तर हे चार योग जोडून आलेले आहे. तर त्या कोणकोणत्या राशींना या योगाचा चांगला फायदा मिळेल, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याविषयीची माहिती दिलेली आहे. जर तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा, कारण यावर्षी महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी भागवत एकादशी आहे आणि महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच नऊ मार्चपासून अमावस्येला प्रारंभ होत आहे आणि अमावस्या दहा मार्चला संपत आहे. तर त्यामुळे हे जे तीन चार दिवस आहे अत्यंत शुभ आहे. या दिवसांमध्ये तुम्ही कोणतेही शुभ कार्य करू शकता. आता त्या अशा कोणत्या राशी आहेत ज्या राशींना यावर्षी भगवान शंकरजी भरभरून देणार आहे, तर तुम्ही अजिबात चिंता करू नका, तुमचं नशीब तुमच्या साथ आहे. तर त्यामुळे तुम्ही कोणतंही शुभ कार्य करा किंवा कोणतंही महत्त्वाचं कार्य करा, भगवान शंकरजीचा आशीर्वाद तुमच्या सोबत आहे. अशा प्रकारे महाशिवरात्रीचं व्रत सर्वांनी करावे, मुलांनी करा, ज्यांचा विवाह ठरत नसेल अशा लोकांनी सुद्धा महाशिवरात्रीचं व्रत करा. काही लोक बिमार असतील तर अशा लोकांनी सुद्धा महाशिवरात्रीचं व्रत करा. जर तुमच्या ज्याने उपवास होत नसेल, तुम्हाला डॉक्टरांनी औषधं घ्यायसाठी वेळोवेळी खायला सांगितलं असेल तर अशा लोकांनी हे व्रत करतेवेळी काही नियम अवश्य पाळावे. मुलींचा विवाह ठरत नाही अशा मुलींनी सुद्धा हे व्रत करावे. सुवासिनींनी व्रत करावे, विधवांनी व्रत करावे. महाशिवरात्रीचं व्रत कोणीही करू शकते. भोलेनाथ आपल्या सर्वांसोबत आहे, तर त्यामुळे आपल्या सर्वांच्या इच्छा नक्कीच पूर्ण होईल. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला असेल. या व्यतिरिक्त महाशिवरात्रीविषयीची काही आणखी माहिती हवी असेल तर नक्की मला कमेंट्स करून सांगा, त्यावर मी नक्कीच व्हिडिओ बनवेल. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत लवकरच भेटू. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.